हॅलो एव्हरीवन, आज आमच्या इकडे केलेला आहे मिसळचा प्लॅन.
हाय.
हॅलो.
दुर्वा.
मिसळीसाठी लागणारे आम्ही पदार्थ आता सगळे जमाजमा चालू आहे. हे आमचे आज मुळे गुरुजी आज आमच्याकडे सहकुटुंब सहपरिवार आलेले आहेत. त्या निमित्ताने आज मिसळ करण्याचं ठरलेलं आहे. त्यांच्या हस्ते मिसळ आज चालू करणार आहे आम्ही. पहिल्यांदा तेच कांदे कापतायत, सगळ्यांना रडवायचं काम करत आहेत. मुळे गुरुजी, तुम्ही काय म्हणाले कांद्यांबद्दल? तुमचं काय म्हणणं आहे?
असं म्हटलं तर मी काय सध्या म्हणत नाहीये.
हा.
आता हाताचा आणि हातातल्या कांद्याचा सध्या वार करायचं काम चालू आहे.
हा.
डोळ्यातून पाणी येत आहे.
ओके.
माझ्या नाही, बाकीच्यांच्या डोळ्यातून पाणी येत आहे.
हा.
मिसळीचा बेत हा जावडेकर आमचे बंधूच यांच्या घरामध्ये एक अचानक असा ठरलेला बेत आहे. ओला मटार, त्याची झणझणीत अशी उसळ,
हा. हा.
त्याच्यावरती गणेश ब्रँडचं फरसाण
वा.
आणि मस्तपैकी असा कटाचा नमुना.
ओके.
एक रत्नागिरी एक फेवरेट मिसळ म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
वा वा वा. पहिला तुम्ही पत्रकार होतात का मग? हा.
हो.
हा, नंतरच तुम्ही या क्षेत्रात आलात दिसताय.
तसं म्हटलं तर आमच्या घरामध्ये पहिल्यापासून आमचं वडिलोपार्जित हे मूळ घराणं हे सगळं कुकिंग मध्येच समाविष्ट झालेलं.
हा. ओके ओके. वा वा.
वडिलांच्या नंतर आमचे मोठे थोरले बंधू हे पण कुकिंग मध्येच.
हा. मास्टर.
सध्या घरामध्ये काही नाही काहीतरी आपलं कुठेतरी मदत व्हावी या हेतूने मी घरामध्ये असे काही काही वेगवेगळे पदार्थ करत असतो.
हो हो.
कांदा चिरणं, उसळ करणं, मिसळ करणं, पावभाजी करणं, पण एक उत्कृष्ट टेस्ट वेगवेगळ्या कधीतरी वेगळ्या हाताने केली की खायला पण काहीतरी वेगळं वाटतं.
बरोबर बरोबर.
आता मी हा कांदा चिरून घेतलाय बारीक.
ओके. हे उरलेल्या पाती पण आहेत अजून, काय ते हे फोडी पण आहेत कांद्याच्या.
कांद्याच्या नंतर आता कोथिंबीर ती सुद्धा बारीक कापून घेतलेली आहे.
आपण आता वहिनींना विचारूया ना किती वेळा मदत करतात ते घरात.
हा.
आता म्हणाले ना.
हा. तुम्ही असं वहिनीला किती वेळा मदत करता?
मला वाटतं आठवड्यातून एक दोन वेळा तरी गॅस माझ्याच ताब्यात असतो.
ओके. किती खोटं सध्या खरं?
वहिनींचा चेहरा मोठी स्माईल आलेली
अगदी 100% खरं,
हा,
आहे.
अगदी 100% खरं, त्यात वादच नाही.
खरं खरं खोटं निघालेलं आहे. वहिनींच्या हसण्यावरूनच कळलेलं आहे आम्हाला तुम्ही किती दिवस किचन मध्ये असता.
नाही, ज्या दिवशी मला असं पटणार नाही की शेवटी घरातल्या स्त्रिया आहेत त्या सुद्धा कधीतरी कंटाळतात.
हा. हो.
त्यावेळेला त्या जेवणाचा फार सत्यानाश व्हायला लागला की आपण समजायचं ह्या कंटाळलेले आहेत.
हा,
त्यावेळेला आपला गॅसचा ताबा घ्यायचा, आपल्या चवीनुसार आपण जेवण बनवायचं.
ओके,
आणि तसं म्हटलं तर त्याच्यामध्ये मला भरपूर रस आहे.
हो का,
नुसता पिळून काढायची खोटी.
ओके,
स्पेशल चव येईल त्याच्यात.
हा बघा, हा बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर,
न धुता स्पेशल चव येणार ना त्याला.
हो,
ही न सोललेली लसूण आहे, ही फक्त आपल्या खलबत्त्यामध्ये फक्त ठेचून घ्यायची आहे.
ओके,
एक मिसळीला कट येण्यासाठी, एक तवंग येण्यासाठी या लसणीचा उपयोग होतो.
वा वा वा.
आणि तसं म्हटलं तर हे आमचे आदर्श भाऊ याबद्दल तुम्हाला सगळी माहिती देतीलच.
अजून कांदे हवे? अजून कांदे हवे?
आदर्श भाऊ, आपण काय म्हणणं आहे तुमचं?
नाही नाही, तुम्ही आज आमच्याकडे पाहुणे म्हणून आलात आणि आम्हाला खूप आनंद झालेला आहे. आणि उत्कृष्ट प्रकारे तुमच्या अगोदरच्या आजची एक मिसळ खाऊन झालेली आहे आम्हाला, पण तरी पण आता परत एकदा ही चव अशी तोंडावर यावी, जिभेवर अशी रेंगाळत राहावी म्हणून तुम्हाला आज आग्रातिथ्य केलेलं आहे सगळ्यांना. अजून आमचे बंधुराज पण येतील, थोड्याच वेळात त्यांचं आगमन होईल. नारळ टोपी काढलेली आहे, फक्त ते आता येण्याची वाट बघत आहे आम्ही.
त्या
हा,
बंधू काका आल्यानंतर आपलं सगळं व्यवस्थित, सगळं म्हणजे आपले मनस
हो, त्यांच्या अगोदर, हा त्यांच्या अगोदरच, म्हणजे ते अतिथी असल्यामुळे मोठे, त्यामुळे त्यांची सगळ्या अगोदर आपल्याला तयारी करून ठेवणं गरजेचं आहे. हा हा, आलेले आहेत.
बरोबर. 100 वर्ष आयुष्य आहे बंधू काकांना.
आणि अशा तऱ्हेने बंधुराज नाही आले असतील, पण ते आमचे छोटे भाऊ आले असतील, अजिंक्य जावडेकर यांचं आगमन झालेलं आहे. मठार घेऊन येत आहेत, अशा तऱ्हेने ते मठार घेऊन आलेले आहेत.
फ्रोजन, फ्रोजन, आम्ही याला फ्रोजन म्हणतो, फ्रोजन.
फ्रोजन मठार, हा, किती दिवसाचे आहेत असं तुम्ही म्हणणार होता, मगाशी वक्तव्य केला होता. कांद्याने जेवढं डोळ्यात जाईल तेवढं कमीच आहे.
या पप्पे बंधू, या इथे बसा. आमच्यामध्ये आम्ही इथे सगळं काय करतो त्याच्यामध्ये सहभागी व्हा, आम्हाला आनंद आहे. हे बाहेर जाऊन याच्यामध्ये कापायला जागा नाही याच्यामध्ये.
आता या पण हे चिरून ठेवा नंतरच्या नंतरच्या, अरे याच्यात घे ना.
हा, जरा मला वाटतं त्या खलबत्त्यामध्ये जरा बारीक करून घ्यावी लागेल.
तऱ्हेने आमची आता तयारी, पूर्वतयारी झालेली आहे. म्हणजे थोडक्यात कांदा चिरून, लसूण, कोथिंबीर आणि बाकी तुम्हाला किचन मध्ये कळेलच रेसिपी.
हे खलबत्त्यामध्ये जरा बारीक करून घ्या, कसा धूर निघतो ते.
नसेल तर काय करायचं याच्यापुढे?
खलबत्ता नसेल तर काय कशाने करायचं?
हातोडीने, हातोडी,
हा, आता ती हातवडी पण नाहीये.
मग आपल्याला हातोडी काढा,
नाही, थांब ना, कशात आहे?
त्याच्यामध्ये ठेवतो ते बारीक करा.
हा, अच्छा, ओके. हे तुम्ही आयडिया काढलात ना, ती अप्रतिम वाटली मला.
त्याच्यापेक्षा आणखीन दुसरी आयडिया हे असं घ्या,
हा, मग त्याच्यापेक्षा नारळ आणू का?
नारळाची करत नाही बघा.
हा, वा वा वा.
कांद्यामध्ये सुद्धा काही गोष्टी होतात,
हा, त्या लसणीमध्ये नाहीये.
जसं तुम्ही शिकवल्याप्रमाणे कांद्यामुळे आपल्याला हार्ट अटॅक येत नाही, तसं कांद्यामुळे लसूण सुद्धा बारीक होण्याचं काम होतं.
हा हा, हो, होय होय, हो, वा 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 वा. तुमच्याकडनं भरपूर शिकण्यासारखं आहे.
दोन्ही बाजूचा रस निघतो, एक तर कांद्यातला पण आणि लसणीतला पण.
वा वा.
हा, तिकडे शिट्या होत आहेत. आपण अगोदर बटाटे लावलेले आहेत. हा.
ते ऑटोमॅटिक भाजी होऊन बाहेर येणार.
हा, नाही, तिकडे शिकरण नाही झालं म्हणजे झालं.
ओल्या मिरच्या, ओल्या मिरच्या आणा जरा.
तिकडे शिट्यांकडे पण आपलं लक्ष असलेलं पाहिजे.
ओली मिरची, ओली मिरची आणा जरा.
हा. ओली मिरची घेऊन या.
ओली मिरची.
हा, हे असे आचार्य.
ते आतमध्ये ठेवते.
ते विचारलंच नाही आचार्यांना, लिस्ट मध्ये नव्हती ओली.
हा, ओली मिरची लिस्ट मध्ये नव्हती तुमच्या.
कोथिंबीर नव्हती.
नाही, ते बटाट्याची भाजी करणं, बटाट्याची भाजी करणं हे नक्की ठरलेलं नव्हतं.
कोथिंबीर नव्हती, कोथिंबीर. हा,
अर्धा किलो बटाटे आणलेले होते, आपले असावेत.
ते नुसतेच बटाटे तुम्ही घालणार होतात की कशासाठी घालणार होतात? उकड भाजी करणार होते.
नुसते शिजवून खायचे होते, नुसते शिजवून खायचे.
हा,
इकडे काय नाही ना, नाही तर मी आपलं बोलतो इकडे.
हे करायचे असते तर आम्ही घरचे खाल्ले असते, हे घरचे पण खाल्ले असते आम्ही. मिरच्या घ्या, हे तिखट मिरच्या आणल्या.
आता ह्या पहा, ह्या पप्पू मेस्टरनी आमच्या हिरव्या मिरच्या आणलेल्या आहेत.
अशा तऱ्हेने उत्तम प्रकारे असे मिरच्या चिरणारे कारागीर आपल्याकडे आले आहेत. त्यांच्याकडची ही नजाकत बघण्यासारखी योग्य आहे आपल्याकडे.
त्या आमच्या कोकणी माणसांना
हा,
जेणेकरून झणझणीत आणि तिखट असा जे काही म्हणजे जसं धूर निघेल
ते झणझणीत घ्या गुरुजी, गुरुजी झणझणीत घ्या.
फोन आला होता.
तसं खाण्यात जेवढा आनंद आहे.
हो, पण तुमच्या मिसळीत आम्हाला आनंदच आहे.
फोन आला होता.
तुम्ही केले होते मागच्या वेळी, एवढा काय धरून निघाला नाही, पण उत्तम प्रकारे असे आम्ही खाणं झालं आमचं. म्हणून तुम्हाला आज पुन्हा एकदा आमंत्रण देऊन खास मिसळीसाठी तुम्हाला बोलवलेलं आहे. किती जणांच्या नाकातून तोंडातून पाणी काढताय हे माहिती नाही.
आमच्या कोकणी माणसांची एक पद्धत आहे, जाळ आणि धूर संगतीच.
होय का? म्हणजे तर्री काढणार तुम्ही आज? हा,
मिरची बारीक कापून झालेली आहे.
उद्या सकाळी सगळ्यांना कामाला जायचं आहे, त्या मानाने तुम्ही धूर काढावा गॅसचा.
पॅन्टला पुसू नका.
कामावर जायच्या अगोदरच आपला धूर
हा, हो,
मोकळा
हात पॅन्टला पुसू नका, मिरची चिरली.
आहे नाही.
तुम्हाला अंदाज आलाच असेल, मिरच्या ज्या मनाने घेतलेल्या आहेत त्या मनाने तुम्हाला कळलंच असेल किती धूर निघणार आहे.
बटाटे शिजले,
बटाटे शिजले म्हणजे आता शिट्ट्या झालेल्या आहेत.
जा आणा,
हा हा
काय गॅस गार होत थोडं.
जा उतरून ठेव त्याला, वरची शिटी काढून टाक, म्हणजे गार होईल.
हा,
एवढं काय नाही.
7 वाजता मिसळ व्हायला पाहिजे तयार.
हो,
मग तोपर्यंत आपण मिसळ करून घेऊया. तोपर्यंत बटाटे होतील, बटाट्याची भाजी वेगळी करायची.
असं हे सगळे आलेले आहेत. हे मुळे गुरुजी, दिवाकर मुळे, इकडे बघितला त्यांच्या सौ मुळे, त्यांचा मोठा मुलगा.
ते आमचे
मोठे चिरंजीव, हे धाकटे चिरंजीव.
हा हा, हाय.
काय कर बाबू, काय कर? हाय.
याला तुम्ही पहिल्या व्लॉग मध्ये बघितलाय माझ्या.
हा,
वडापाव चोरताना.
गाडी करतो ना.
हे शेंडेफळ, हे मुळे शास्त्रीचं शेंडेफळ.
आपण
चला आपण आता जाऊया आपण आपल्या किचन मध्ये.
चला कुठे?
चला आपल्या किचन मध्ये.
चल, हे आचारी.
गणपती बाप्पा मोरया.
हा, आणि सह आचारी.
हे आमचे सदू काका.
चला.
खूप बालपणापासूनचे मित्र.
ओके.
चला.
आणि असे आम्ही चाललोय आमच्या किचन मध्ये. थांबा, इकडे आहे आमचा लाईटचा प्लग. ओके, हे आमचं आहे छोटस किचन, तिकडे ठेवा. लक्ष्मी नारायणचा आज तुम्हाला फरसाण आहे हो.
पातेलं डीमार्ट मधलं आणलेलं दिसतंय ते.
पातेलं दे. हो.
पातेलं.
टोप.
तिकडे ठेव.
5 मिनिटं.
बॉम्बड्या मारतोय.
आता आम्ही सगळे बसलो आहोत मिसळ खायला. या सगळ्यांनी मिसळ खायला.
हे झाकून ठेवते.
हे आहे मिसळ.
बटाटा.
हे झाकणच ठेवून दिले. झणझणीत अशी मिसळ आणि बटाट्याची भाजी. काय कॉम्बिनेशन आहे माहिती नाही, कमेंट मध्ये सांगा काय कॉम्बिनेशन आहे ते.
फरसाण, लक्ष्मीनारायण फरसाण,
लक्ष्मीनारायण फरसाण,
दही,
दहीचं पण कॉम्बिनेशन मला समजलेलं नाहीये उसळी सोबतच.
सोबत आईस्क्रीमचा डबा.
हा. नाही.
सोबत आईस्क्रीमचा डबा.
हा, हे कांदा, कोथिंबीर, लिंबू.
हा.
आणि हे आम्ही सगळे ताव मारताना उसळ पाववर स्लाइस वगैरे सगळं दडवून ठेवलेलं आहे.
त्यांचं काय आहे?
आणि हा आईस्क्रीमचा डबा काय रे मध्ये? आईस्क्रीमच्या डब्याची गोष्ट सांगा.
आईस्क्रीमचा डबा.
दही आहे. आणि पकड हे जरा 2 मिनिटं.
आईस्क्रीमच्या डब्यात आणलेला आहे दुपारचा पुलाव.
नाही, फोडणीचा भात.
ए, फोडणीचा भात आहे का पुलाव आहे?
हा, मसाले भात.
मसाले भात झालाय तो फोडणीचा भात.
आता नाही.
नाही.
आपापल्या वाट्याने आपणच खायचंय. कोण.